जवळजवळ 97-98% धरण भरलेलं आहे. 2 गेट उघडलेले आहेत आणि मी ह्या पूर्ण जलव्यवस्थापनामध्ये ह्या धरणाचं दिवसातून एकदा दोनदा जेव्हा माहिती घ्यायची तेव्हा निकम सर, सूरज निकम सर यांचे वडिलांना प्रकृती बरोबर नसताना सुद्धा ते सिन्सिअरली हॉस्पिटलमध्ये असताना सुद्धा साईटवर येऊन जाऊन त्यांनी सगळ्यांना, मलाच नाही तर माहिती विभाग सगळ्यांनाच माहिती द्यायचे. खरं म्हणजे आज अशा प्रकारच्या अधिकारी कर्मचाऱ्याची सगळं गरज आहे. मी त्यांना तारीफ करायला किंवा त्यांना खुश करायला मी हे बोलत नाही, पण माझा जलसिंचन विभागाचा, बांधकाम विभागाचा गेल्या 30-40 वर्षापासूनचा संपर्क गुत्तेदार म्हणून, रोड कारकून म्हणून, आणि आज म्हणलं आत्तापर्यंत तर कुणी जलपूजन केलं नाही आणि हे धरण म्हणजे राष्ट्रीय संपत्ती आहे. आमदार, खासदार, मंत्री येतील, पूजा करतील, पण आपण म्हणतो जलदेवता, वायुदेवता आणि अग्निदेवता या प्रसन्न असल्या पाहिजेत. या तिन्हीपैकी एकाचाही जर कोप झाला तर होत्याचं नव्हतं व्हायला वेळ लागत नाही. आणि म्हणून आज आपण सर्वप्रथम आमचे चालक खोत यांना विनंती करतो की त्यांनी पूजा हळदी कुंकू टाकून पूजा करावी आणि त्या प्रकारे श्रीफळ वाहण्याचं घ्या. तुम्ही टाका, तुम्ही टाका, टाका.
ह्याच्यात मध्येच.
हां, नदीच टाकायचं, हां मध्येच टाकायचं आणि काय ते टाकून. आणि शेवटी आमचं सारथ्य करणारे हेच असल्यामुळं आम्ही फिरू शकतो. ज्या पद्धतीनं या ठिकाणी आता उपअभियंता, कार्यकारी अभियंता, पुन्हा या ठिकाणचे रक्षक हे सगळेच जण प्रयत्न करतात आणि म्हणून डे टू डे हे सगळं काम सुरू आहे. साहेब तुम्ही घ्या ना साहेब, हां, सगळं सुरू आहे. आणि आपण सर्वजण प्रार्थना परमेश्वराला, जलदेवतेला करूया की भरपूर सुखी, समाधानी आणि समृद्धी निर्माण व्हावी. पाण्याचा जीवन अमृत संजीवनी म्हणत असताना आपण त्याचा जास्तीत जास्त सदुपयोग व्हावा. लोकांनी पाणी उसाला द्या किंवा कशालाही द्या, पण ठिबकचा वापर करावा. आणि महानगरपालिका लातूर असेल, कळंब नगर परिषद असेल, अंबाजोगाई असेल, केज असेल, या सर्वांनी आपापल्या भागामध्ये जवळजवळ म्हणजे नियमित 8 दिवसाला 15 दिवसाच्या ऐवजी जर 4 दिवसाला 2 दिवसाला, शेवटी त्यांचाही पाईपलाईनचा गावाच्या विस्ताराचा विचार करता आपण थोडक्यात माहिती घेऊया. हे धरण होऊन जवळजवळ 45 वर्ष झाले आणि निकम साहेबाला जे शक्य आहे की आता यस राजू, तर मी त्यांना विचारतो की बाबा जी तांत्रिक गोष्टी आहेत त्या आणि जे सांगणं शक्य आहे, मुळात तुम्ही सांगू शकत नाहीत, स्टॉप कमी आहे, त्याचबरोबर मेंटेनन्सचा खर्च, यालाही कर्मचारी जवळजवळ 1/4 25 कर्मचाऱ्याची गरज असताना 4 कर्मचाऱ्यावरच भागवावं लागतंय. पण एक हार्ड वर्कर टीम असल्यामुळं पाटील असोत, नंतर उपअभियंता निलंग्याचे असोत किंवा आपले निकम साहेब असोत, तर सर सध्या जलसाठा किती आहे, आपण किती गेट उघडलेत आणि कशा प्रकारची परिस्थिती आहे हे लोकांना सांगावं.
नमस्कार, मी सूरज निकम, शाखा अभियंता, मांजरा प्रकल्प. आज दिनांक 25 सप्टेंबर 2024 रोजी मांजरा प्रकल्पामध्ये 98% जीवन पाणीसाठा झालेला असून गेट रिझर्वायर ऑपरेशन शेड्यूलनुसार आपण धरणाचे दोन दरवाजे 25 सेंटीमीटर उंचीने उघडलेले आहेत व त्याद्वारे धरणामध्ये 1730 क्युसेक्स प्रति क्युसेक्स ह्याने विसर्ग करत आहोत. तर धरणाचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर धरणाची एकूण साठवण क्षमता 224 दशलक्ष घनमीटर आहे. त्यामध्ये जिवंत पाणीसाठा 176.963 दलघमी आहे व मृत पाणीसाठा 47.13 दलघमी आहे. या धरणावर 22 बिगर सिंचन योजना असून 18,223 हेक्टर शेतीचं सिंचन केलं जातं. 22 बिगर सिंचन योजनामध्ये प्रामुख्याने लातूर महानगरपालिका, MIDC Latur, Kaij, Ambejogai, Kalamb, Dharur, त्यासोबतच छोटी मोठी खेडी, शिराढोण असेल, मुरुड असेल, या गावांचा पिण्याच्या पाण्यासाठी या धरणातील पाण्याचा वापर केला जातो.
तर एकंदरीत सर या धरणाच्या लोकांकडनं म्हणजे जलसंपदा विभागाचं नगरपालिका असेल किंवा अशा वेगवेगळ्या संस्थाकडनं थकबाकी किती आहे?
सर, या धरणाचा मुख्य जो स्रोत आहे पाणीपट्टीचा तो म्हणजे बिगर सिंचन योजनांचा आहे. तर जवळपास आपल्याला जो रिव्हेन्यू मिळत असतो या बिगर सिंचन योजनेमधून मिळत असतो व शेतीसाठी सवलतीच्या दरामध्ये आपण पाणी पुरवठा करत असतो.
त्यामध्ये लातूर महानगरपालिका असेल, MIDC Latur असेल, आंबेजोगाई, केज, कळंब, धारूर अशा मोठ्या महानगरपालिका व नगरपंचायत यांच्याकडून आपणाला धरणासाठी रिव्हेन्यू मिळतो. त्यातून धरणाची डागडुजी असेल, रिपेअर वर्क करण्यात येतं.
तर आता 2 गेट उघडले, आता आणखीन आपण किती गेट उघडणार, कसं त्याची प्रोसिजर काय असते?
हां सर, पाणलोट क्षेत्रामध्ये आम्ही पावसाचा अंदाज घेत असतो. आपल्या नदीचा उगम पाटोदा तालुक्यातील उगळवाडी इथून होतो, तर तिथनं नदीचं पात्र आहे आपलं. तर आपल्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचा अंदाज घेऊन धरणामध्ये होणारी आवक आणि आपल्या धरणाची 100% लेवल मेंटेन करून आलेला येवा आपण सेफली नदीपात्रात सोडत असतो आणि जेणेकरून धरण सुरक्षित राहील. तर धरणामध्ये आम्ही मागच्या पाणलोट क्षेत्रामध्ये झालेल्या पावसाचा आढावा घेतलेला आहे व त्यानुसार आपण हे गेट द्वार परिचालन करत आहोत. धरणाला आपले एकूण 18 दरवाजे आहेत, पण ज्या पद्धतीने येवा आहे त्या पद्धतीने आपण विसर्ग मेंटेन करून धरणामध्ये पाणी सोडत असतो.
तर आता हे 2 आज उघडले, आता अचानक आपल्याला काही गेट उघडायची वेळ आल्यावर काय पद्धत, काय कुणाची परमिशन घ्यावी लागते का कसं?
हां, तर मी आपणाला सांगू इच्छितो की धरणाचं मी माझ्या मनाने काही करू शकत नाही. तर धरणासाठी आपलं गेट ऑपरेशन शेड्यूल असतं, म्हणजे एक लिखित पुस्तक असतं की ज्यामध्ये लिहिलेलं असतं की धरणाचे गेट कसे ऑपरेट करावेत आणि कोणत्या क्रमाने करावेत. तर तो क्रम आणि त्याचं त्यानुसार आपण काय करतो, धरणाचे कोणते गेट उघडायचे त्या पुस्तकातील लिहिलेल्या नियमानुसार आपण ते गेट उचलत असतो आणि त्यानुसार नदीपात्रामध्ये विसर्ग सोडण्यात येतो.
तर आता एक आत्ताचा अंदाज पाहता आपण 2 गेट उघडले, जिल्हाधिकारी कर्तव्यदक्ष घुगे यांनी आपल्याला लोकांना, नदीकाठच्या पात्राकाठच्या लोकांना जागरूक राहण्याचा सल्ला दिलेला आहे.
बरं. हां
तर आणखीन म्हणजे पुढचे गेट उघडायची काही शक्यता किंवा अंदाज कधी येऊ शकतो?
हां सर, कसं आहे, आपल्या मांजरा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात जर अतिवृष्टी किंवा ढगफुटी सदृश पाऊस झाला तर धरणामध्ये आलेला येवा धरणाला कुठलाही धोका न पोहोचता आपणाला सोडून देणं बंधनकारक आहे, जेणेकरून धरणाला हानी पोहोचणार नाही. त्या अनुषंगाने जर वरच्या भागामध्ये धरणाच्या जर अतिवृष्टीसारखा पाऊस झाला तर गेट उघडण्याची शक्यता आहे. पण तसं पाऊस आता थांबलेला आहे पाणलोट क्षेत्रामध्ये आणि आम्ही आढावा घेतलेला आहे, तरी असं काही कंडिशन नाही आहे, व्यवस्थित आपले गेट हे होत आहेत.
आता हे पर्यटनाला आल्यासारखं लोक तिकडे कार आहेत, काही गाड्या आहेत, यांच्याकडनं काही उपद्रव किंवा त्रास होतो का सर?
नक्कीच. तर धरणाला आमचे जे मंजूर कर्मचारी आहेत त्यापेक्षा कार्यरत कर्मचारी खूप कमी आहेत. त्यावरती आम्ही सर्व हे सिंचन असेल, पूर नियंत्रण असेल, बिगर सिंचन पाणीपट्टी वसुली असेल, या सर्व गोष्टी आम्ही अत्यल्प कर्मचाऱ्यावरती करत असतो. आणि हे इथं जे येणारे लोक आहेत ते म्हणजे प्रत्येक विनापरवानगी एंट्री करतात, ते करतात. त्यासाठी आम्हाला हँडल करण्यासाठी एक पोलीस स्टेशन युसुफ वडगाव आहे इथं, त्यांच्यामार्फत पोलीस पुरवण्यात येतात, पण त्या कर्मचारी अत्यल्प असतात, ते त्यांच्यामार्फत एवढ्या लोकांचं व्यवस्थापन करणं आम्हाला शक्य होत नाही. त्यामुळे त्यांच्याकडून नक्कीच आम्हाला अडचण निर्माण होते पूर नियंत्रण करताना.
आता या ठिकाणी सध्या विद्युत पुरवठा चालू आहे का बंद आहे?
हां, तर आमचे कार्यकारी अभियंता अमर पाटील साहेब यांनी धाराशिव RDC साहेब यांना कॉन्टॅक्ट करून धरणावरती 24 तास विद्युत पुरवठा करण्याबाबत त्यांना विनंती केलेली आहे. त्या अनुषंगाने इथं धरणावरती आपल्याला 24 तास विद्युत पुरवठा करण्यात येईल असे आश्वासन त्यांच्यामार्फत मिळालेले आहे.
बरं, मध्यंतरी केजच्या साखर कारखान्याने या ठिकाणी काही म्हणजे लाईट आणि काही व्यवस्था करतो असं आपलं मला वाटतं गेल्या वर्षी किंवा 2 वर्षापूर्वी म्हटले होते, त्यापैकी काही झालं का नाही सर अजून?
सर, त्या बाबतीत मला जास्त काही सांगता नाही येणार, पण आमच्या ह्याच्यामार्फत जे आमचे विद्युत विभाग आहे, जलसंपदा विभाग, त्यांच्यामार्फत इथे उपाययोजना करण्यात आलेली आहे.
अच्छा, आता मध्यंतरी मला वाटतं 100 कोटी का 75 कोटीचं टेंडर निघालं होतं आणि 2 वेळा ही बरोबर प्रतिसाद नसल्यामुळं तिसरं टेंडर निघालेलं आहे.
हां,
तर त्या अंतर्गत काय काय कामं होतील सर?
धरणावरती जुन्या जे प्रकल्प आहेत, धरण आहेत भारतातील किंवा महाराष्ट्रातील, त्याला ड्रीप 2 अंतर्गत केंद्र शासन पुरस्कृत जागतिक बँक फंड देत आहे. त्यामध्ये या धरणाच्या डागडुजीचा समावेश करण्यात आलेला आहे. तर मांजरा प्रकल्पाचे स्थापत्य कामाचे अंदाजपत्रक 25 कोटीचे आहे. ते काम निविदा प्रक्रियेमध्ये आहे आणि त्यामध्ये विशेषतः धरणाचे 2002 साली उंची वाढ करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने माती भराव करणे अपेक्षित आहे. त्यानंतर धरणावरतील रोड असेल, कंपाऊंड असेल, धरण सुरक्षिततेच्या दृष्टीने आवश्यक सर्व ऑफिस असतील, सर्व दुरुस्ती या कामाचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे.
आणखीन याशिवाय तुम्ही नदीकाठच्या लोकांना मी पाहिला आता थोडा वेळापूर्वी नितनवरे साहेबांनाही भेटलो, निलंग्याचे. एक टीम चांगली असेल तर काम चांगलं होतं, नसता टीम जर आपसात समन्वय नसेल तर कामाचा बेबनाव होऊ शकतो. पण मला मसलगा डॅमच्या प्रकरणात पाटील साहेबाला भेटण्याचा योग, बोलण्याचा योग आला, त्यांनीही एकदम चांगली माहिती दिली. नितनवरे हेही निलंग्या तालुक्याचे आहेत आणि आपला तर मला वाटतं की तुमचं मिसेसचं कमी बोलणं होत असेल, पण माझा मात्र सारखा तुम्हाला फोन असतोय, साहेब कसे आहात, कुठं आहात, कारण मला माहिती पाहिजे असते. तसं बऱ्याच वेळा टाकतोय ना मी व्हॉट्सअपवर, कशाला फोन करता, पण तुमचं पोलाइटनेस वगैरे पाहता तुम्हाला अनेक पत्रकार, अनेक सामाजिक राजकीय कार्यकर्ते, नेते ह्यांचा माहिती घेण्याचा प्रयत्न असतो आणि तुम्ही हे सर्व करत आहात. मी आपण जलदेवतेला प्रार्थना करत असताना मी इंद्रदेवता, वायुदेवता या सगळ्याला प्रार्थना करू इच्छितो की यांना निरोगी दीर्घायुष्य देवो, लोकांनी पाण्याचा काटकसरीनं वापर करावा.
चिडू नका ना.
म्हणूनच हे पाणी आहे की वायफळ घालू नये. आपण पाटाच्या पाण्यापेक्षा आपण जास्त पाणी सोडलं तर जमिनीला खार लागू शकतो, म्हणून त्याही गोष्टीचा विचार करावा. शेवटी हे पाणी, हे सरकार, हे धरण सर्वांचं आहे आणि सर्वांचं आहे म्हणूनच म्हणलं चला नेते लोकांना निवडणुकीचे ध्यास लागलेले आहेत, चला आपण आपलं एक जलपूजन करून देवाला प्रार्थना करू आणि त्या पद्धतीनं जलपूजन केलेलं आहे. मी नाईकवाडे साहेब असोत, पाटील साहेब असोत किंवा नितनवरे साहेब असोत, या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. मित्रांनो, ह्या धरणावर जात असताना आपण आपल्याकडनं खबरदारी घ्यावी. हौसनं पर्यटनाला म्हणून येत असताना बंधारे विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्याला आपल्यामुळं त्रास होणार नाही याचीही खबरदारी घ्यावी, सहकार्य करावं आणि वेगवेगळ्या नगरपालिका, महानगरपालिका यांनी पाणीपट्टी भरून या ठिकाणी यांना सहकार्य करावं. कारण जवळजवळ 45 वर्षापासून हे क्षेत्र वाढत चाललेलं आहे आणि अशा एका परिस्थितीमध्ये आपल्याला सर्वांची नैतिक जबाबदारी आहे की साथी हात बढ़ाना, एक अकेला थक जाएगा, मिलकर बोझ उठाना. हे काम फक्त कार्यकारी अभियंता पाटील, नितनवरे किंवा निकम साहेबाचं किंवा या ठिकाणी अंधारे किंवा जे कोणी आहे त्यांचं नाही, आपल्या सर्वांचं, आमदार, खासदार, मंत्री, लोकप्रतिनिधी या सर्वांची जबाबदारी आहे की याला जे जे शक्य आहे सहकार्य, मग मनोधैर्य वाढवणं असेल, सहकार्य करणं असेल, नकारात्मक दृष्टिकोनातून न पाहता सकारात्मकतेनं आपण वाटचाल करूया. आणि पुन्हा एकदा मी सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. मराठवाडा नेता फेसबुक 21 दिवसानंतर आलोय. मला खूप खूप आनंद झाला. मला शेती नाही, पण लातूरमध्ये राहत असल्यामुळं पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे आणि यामुळं काय सुजलाम सुफलाम देश होऊ शकतो. यामुळं अनेक प्रश्न हे सुटू शकतात. पुनश्च एकदा सर्वांचं मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.